नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थी असतील आणि पालक आहेत त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, वेगवेगळे जे ॲडमिशन प्रोसेस आहेत ज्या CET सेलमार्फत घेतल्या जातात त्यामध्ये कॅप राऊंड होत असतात. यावर्षी 4 कॅप राऊंड होणार आहेत आणि काय होतं की कॅप राऊंड 4 नंतर देखील काही ठिकाणी कॉलेजेसमध्ये काही वॅकंट जागा राहिलेल्या असतात. मग यापूर्वी काय करायचं, शासन काय सांगायचं त्या संस्थांना, त्या कॉलेजेसना की तुम्ही अगदी कॅप राऊंडमध्ये जशा पद्धतीनं त्या जागा भरल्या जातात त्या पद्धतीनं ज्या काही रिक्त जागा असतात त्याबाबत माहिती देऊन विद्यार्थ्यांकडून अर्ज मागवून तुम्ही त्या ठिकाणी त्या जागा भरा. पण यामध्ये बऱ्याचदा काही चुकीचे प्रकार घडले जायचे. मात्र आता CET सेलने काय निर्णय घेतलेला आहे, इन्स्टिट्यूट लेवलच्या ज्या जागा असतात, अर्थात म्हणजे काय, कॅप राऊंड 4 नंतर जर काही रिक्त जागा राहिल्या असतील, इन्स्टिट्यूट लेवलच्या जागा असतात, तर त्या भरण्यासाठी देखील विद्यार्थ्यांना आता स्वतःहून त्यांच्या CET सेलच्या लॉग इनमधून ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. तर याबाबतची ही डिरेक्ट माहिती दिलेली आहे, पब्लिक नोटीस काढलेली आहे CET सेलनं. पहिल्यांदा समजून घ्या की कुठल्या कुठल्या जागा असतात. लक्षात ठेवा, एखाद्या कॉलेजचा जो काही इंटेक असतो तर काही जागा CAP round centralise admission process online पद्धतीनं भरल्या जातात. आणि दुसरी गोष्ट असते ती म्हणजे management quota. Management quota म्हणजे काय, अर्थात खाजगी संस्था आहेत त्यांच्यासाठी सरकारनं काही रिक्त जागा ठेवलेल्या असतात मॅनेजमेंट कोट्यातून, जे की ते त्यांच्या लेवलवरती कॉलेज भरत असतं, त्या कॅप राऊंडमध्ये जागा नसतात. पण कॅप राऊंड नंतर देखील काही जागा जर रिक्त राहत असतील, इन्स्टिट्यूट लेवलच्या ज्या काही जागा असतात, तर त्यासाठी देखील CET सेलनं यावेळेस काय केलेलं आहे, विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमधून त्यासाठी कॅप राऊंड 4 नंतर ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे. लक्षात ठेवा, कॅप राऊंड 1, 2, 3, 4 सुरू असताना कुठल्याही पद्धतीनं हा इन्स्टिट्यूट लेवलच्या जागा आहेत त्याच्यासाठी अर्ज करता येणार नाही. कॅप राऊंड 4 नंतरच या जागांसाठी अर्ज करता येणार आहे. अर्थात इन्स्टिट्यूट लेवलसाठी जे विद्यार्थी CET सेलच्या लॉग इनमधून अर्ज करणार आहेत त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कॅप राऊंड 4 नंतर त्या ठिकाणी एक टॅब ओपन केली जाईल आणि तुम्हाला त्यासाठी अर्ज करता येणार आहे. एका अर्थाने ही चांगली गोष्ट आहे की त्यामध्ये थोडंसं विद्यार्थ्यांना दिलासा मिळणार आहे, चुकीचे प्रकार थांबले जाणार आहेत. ठीक आहे, तर याबाबतचं इन्फॉर्मेशन जे ब्राउचर आहे त्यासाठी देखील लिंक यांनी दिलेली आहे. म्हणजे यावर्षीची जी CET सेलमार्फत ॲडमिशन प्रोसेस होते ती कशा पद्धतीनं होणार त्याबाबतचं जे माहितीपत्रक आहे, 4 कॅप राऊंड आणि ती सविस्तर माहिती, तसेच इन्स्टिट्यूट लेवलचं जे काही विद्यार्थ्यांना कॅप राऊंडसाठी ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे, 4 नंतर इन्स्टिट्यूटसाठी जे काही ऑप्शन फॉर्म भरता येणार आहे ते, तर ही सगळी माहिती अवेलेबल आहे CET सेलच्या वेबसाईटवरती. ही जी PDF आहे पब्लिक नोटीस CET सेलच्या वेबसाईटवरती अवेलेबल आहे. शिवाय मी आपल्या telegram चॅनलवरती देखील सेंड करत आहे, तिथं जाऊन तुम्ही ही माहिती वाचू शकता. आणि आणखीन एक मुद्दा, ऑलरेडी मी ज्या काही वेगळ्या वेगळ्या जागा असतात, management quota काय असतो, इन्स्टिट्यूट लेवलच्या काय जागा असतात, स्पॉट राऊंड काय असतो, याबाबत ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत. जो काही स्पॉट राऊंड असतो, अर्थात कॅप राऊंड 4 नंतर शिल्लक राहणाऱ्या जागा असतात, कॅप राऊंड नंतर शिल्लक राहणाऱ्या जागा, तर त्याच या ठिकाणी विद्यार्थ्यांना त्यांच्या लॉग इनमध्ये अर्ज करता येणार आहे. तर यापूर्वी management quota, management कोट्यातून ॲडमिशन घेऊ की नको, कधीपर्यंत मी कॅप राऊंडमध्ये पार्टिसिपेट होऊ, आणि मॅनेजमेंट कोट्याचा निर्णय कधी घेऊ, या सगळ्या गोष्टींबाबत ऑलरेडी मी मार्गदर्शन केलेले आहे. ते व्हिडिओ आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये आहे. शिवाय या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील त्या व्हिडिओचे लिंक देत आहे, तो व्हिडिओ पहा. काही तुमच्या शंका असतील त्या देखील खाली कमेंट करा, त्याची उत्तरं पुढील व्हिडिओमध्ये दिली जातील. आणि आपल्याला 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे, त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत अतिशय आवश्यक आहे. त्यासाठी या व्हिडिओला लाईक करा, सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करा, आनंदाची बातमी सर्वांसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण महाराष्ट्रातला फार्मसी करिअर ॲडमिशन औषध आरोग्यविषयक माहिती देणारा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा यूट्यूब चॅनल केवळ आपलाच आहे. तुमचा पाठिंबा खूप आवश्यक आहे, त्याशिवाय आपण 1 लाख सबस्क्रायबरची फॅमिली पूर्ण करू शकणार नाही. तुम्हा सगळ्यांची सोबत खूप आवश्यक आहे. धन्यवाद, thank you.